हाय, हॅलो, नमस्कार. तुमचं स्वागत आहे आणखीन एका नव्या ब्लॉगमध्ये. आणि तुम्ही बघू शकता आज सुट्टी आहे, त्यामुळे सकाळ सकाळ मुलांची ड्रॉइंग कॉम्पिटिशन ठेवली गेली होती सोसायटीमध्ये. तर मुले खूप उत्साहाने सकाळी लवकर उरकून नाश्ता पाणी करून खाली आली होती अगदी 10 वाजताच. आणि त्यांनी खूप सुंदर अशी ड्रॉइंग केले होते, कलरिंग काम केलं होतं. अगदी लहान मुलांपासून ते मोठ्या मुलांपर्यंत इथे सगळी मुलं ह्या कॉम्पिटिशनमध्ये सहभागी होते उत्साहाने आणि खूप पॉझिटिव्हिटीने आणि खूप छान वाटत होतं इथे आणि खूप एन्जॉयसुद्धा केलं. तुम्ही बघू शकता मुलांचे ड्रॉइंग खूप सुरेख होते, खूप सुरेख होते. तर हे ड्रॉइंग कॉम्पिटिशन सकाळी झालं आणि संध्याकाळी होते आपले गेम कॉम्पिटिशन. रस्सीखेच, तळ्यात मळ्यात आणि बरेच काही. याचा उत्साह तर बापरे बाप, खूप मजा येते, तुम्हाला काय सांगू. आणि I hope तुम्हालाही नक्कीच मजा येईल हा पूर्ण ब्लॉग बघितल्यावर. तर माझा ब्लॉग पाहायला विसरू नका आणि आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला पण विसरू नका बरं का. सबस्क्राईब करा म्हणजे तुम्हाला नवीन नवीन ब्लॉग पाहता येतील इथून पुढेसुद्धा. आणि हा पूर्ण ब्लॉग एन्जॉय करा म्हणजे तुम्हाला पुढचे गेम आणि त्यातली मजासुद्धा दिसणार आहे. तर I hope तुम्ही माझे ब्लॉग आवडत असेल तर लाईक नक्कीच करशाल आणि लाईक केलं तर सबस्क्राईब करायलाही विसरणार नाही. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत हा ब्लॉग एन्जॉय करा.
मळ्यात म्हणजे मागे. ओके, क्लिअर? आणि त्या दोरीवर पाय नाही द्यायचा, ठीक आहे?
Bye bye.
कोण
ओके ओके, पण आपले सगळ्यांचे पाव जिरले पाहिजे ना, बरोबर ना? बरोबर, पाव जिरले पाहिजे. ठीक आहे, ऐका.
ये है करोड़ों लोग एक साथ पैदा हुए.
आणि उडी अशी मारायची, बरोबर अशी. हे असं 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 जमणार नाही. आम्ही काकाला पण अलाउड नाही केलंय, तुम्हाला पण नाही अलाउड.
देखो देखो देखो, इतने लोग हैं और ये टारगेट लॉक.
ठीक आहे? हा, अच्छा ठीक आहे, बसून घ्या. अजून कोणाला खेळायचं आहे?
अबे नीचे का तो दिखत बडबड नका करू, मला खालचं बघायचंय तुला.
मळ्यात, तळ्यात, मळ्यात, तळ्यात, मळ्यात, मळ्यात.
पुढे मागं, पुढे मागं, पुढे मागं. ए घाण होईल. हे हे युट्यूब, हे युट्यूब,
ए तुम्ही छोटे दोघं इकडे या, इकडे खेळा तुम्ही.
हे युट्यूबला टाकायचंय.
चला, मम्मीला कन्फ्युज नका करू, चला इकडे या.
चिकू, हे युट्यूबला टाकायचं, म्हणून काय घाण नको करू.
तळ्यात, मळ्यात,
काय युट्यूबला टाकायचं हे नको टाकू.
अजून तळ्यात, मळ्यात, तळ्यात, मळ्यात, मळ्यात.
एका हातात बोरिंग वाटतंय. तळ्यात मळ्यात
काय नाही करत.
आवाज रेकॉर्ड केला.
मळ्यात, मळ्यात. सावकाश पडशील बाळा. तळ्यात, मळ्यात, तळ्यात, मळ्यात, तळ्यात, मळ्यात, मळ्यात, मळ्यात.
जो पण आउट होईल ना तो बाहेर नाही जाणार. मग याचे पूर्ण सगळ्यांचं अरे मारली, फिल्टर मारली, ये आउट हो गए.
इकडे इकडे या थोडस.
ना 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 ना.
ओके. तळ्यात, तळ्यात, मळ्यात, मळ्यात.
अजून वाढवता येतं ते.
मागे थोडं थांबा. ठीक आहे, स्टार्ट आता फायनल. मळ्यात, तळ्यात, मळ्यात, तळ्यात, मळ्यात, मळ्यात.
मळ्यात, तळ्यात, मळ्यात, तळ्यात, मळ्यात, मळ्यात, तळ्यात, मळ्यात, तळ्यात, मळ्यात, तळ्यात, तळ्यात, मळ्यात, मळ्यात. चला सगळ्यांनी टाळ्या वाजवायच्या.
आउट केलं मला तू.
ओके.
चल माईकवर बोल.
मळ्यात, तळ्यात, मळ्यात, मळ्यात, तळ्यात, तळ्यात.
माईकवर बोलायचं.
समोर ते काकू आहेत ना, ते गौराईची साडी नेसतायत.
आउट आहे, आउट आहे, आता चिटिंग नाही.
त्यांना म्हणतं 5-10 मिनिटं येतात का?
नेसवतायत गाऊनवर आहे मग.
मळ्यात,
हो, माझा
अरे रे रे, त्या मम्मीला
तळ्यात, मळ्यात.
तिच्या मम्मीला.
मम्मी बोली कि हम नहीं खेलेंगे तळे मैंने जाने दो.
नाही नाही, थांबा थांबा थांबा. स्लो होतो फक्त, आता स्लो नाही हा. मळ्यात, तळ्यात, मळ्यात, तळ्यात, मळ्यात, मळ्यात, तळ्यात, तळ्यात, मळ्यात, मळ्यात. ए बल्लू इतना स्लो क्या? मळ्यात, तळ्यात, मळ्यात, तळ्यात, मळ्यात, तळ्यात, मळ्यात, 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 तळ्यात, मळ्यात, मळ्यात, तळ्यात, तळ्यात. अरे वा, पटकन. मला तर लय मज्जा येते खरं सांगते. मळ्यात, तळ्यात, तळ्यात, मळ्यात, मळ्यात, तळ्यात, मळ्यात, तळ्यात, मळ्यात, तळ्यात, मळ्यात, मळ्यात,
स्वामी गडबड करू नका.
मळ्यात, तळ्यात,
मळ्यात, मळ्यात, तळ्यात, तळ्यात, मळ्यात, घरात, तळ्यात. आम्ही कन्फ्यूज करणार. हा, चला. तळ्यात, मळ्यात, तळ्यात, मळ्यात, मळ्यात, तळ्यात, मळ्यात, तळ्यात, मळ्यात, तळ्यात, मळ्यात, तळ्यात. हे असं नाही. मग तुमचं
मळ्यात, तळ्यात, मळ्यात, मळ्यात, तळ्यात, तळ्यात, मळ्यात, मळ्यात. अरे ये ये पुढे ये. तळ्यात, मळ्यात, तळ्यात, मळ्यात.
1 गो. ओढा. अरे अरे ओढा ओढा. आहे झाले, सोडा सोडा, रशी सोडा.
3 स्टार्ट. स्टॉप. हळूहळू सगळे पकडा, ओढू
1 2 3 ओळा. बायकांना पकडा तिकडं. चला बस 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 बस, सोडा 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 सोडा. चला सगळ्यांनी टाळ्या वाजवा. Ready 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 ready. Okay, 3 बोललं की स्टार्ट. 1 2 3 ओळा. Okay okay, रशी.